मित्रांनो, बऱ्याचदा आपण पीक विमा भरतो, नंतर पावतीसुद्धा घेतो, पण आपला पीक विमा अर्ज अप्रूव्ह झाला आहे का याकडे लक्ष देत नाही आणि मग नंतर नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक नुकसानीचे दावे दाखल करत असताना अडचण येते. याच विषयावर आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या रब्बी हंगामातील पिकांचा विमा भरणे सुरू आहे. आपल्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांनी विमा भरलाही असेल. ज्यांनी अद्याप विमा भरला नाही त्यांनी भरून घ्या, जेणेकरून पिकाचे नुकसान जर झाले तर काही मदत आपल्याला मिळू शकते. मित्रांनो, पीक विमा भरल्यानंतर आपण पॉलिसी स्टॅटस पाहत नाही, कारण आपल्याला वाटते आपल्याकडे पीक विमा भरलेली पावती आहे. पण तरीही आपण एकदा आपल्या पीक विमा पॉलिसीचे स्टॅटस पाहावे. जर अप्रूव्ह असेल तर चिंतेची बाब नाही, परंतु जर रिजेक्ट किंवा रिव्हर्ट असे असेल तर आपल्याला त्यानुसार पुढील उपाययोजना किंवा पुढील कारवाई करायची असते. जर आपला पीक विमा रिव्हर्ट झाला असेल तर त्याचे कारणसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दाखवले जाते. त्यानुसार आपल्याला योग्य ती कागदपत्रे अपलोड करावी लागतात. आता <clears throat> आपली पीक विमा पॉलिसी रिव्हर्ट होण्याची पुढील काही कारणे असू शकतात, जसं की जेवढे क्षेत्र आपल्या नावावर आहे त्यापेक्षा जास्त क्षेत्राचा पीक विमा भरणे किंवा जी पिके अधिसूचित नाहीत त्यांचा विमा उतरवणे किंवा दुसऱ्याची जमीन आपण भाड्याने घेतली शेती करायला, म्हणजे आमच्याकडे याला बटई किंवा ठोक्याने करणे असे म्हणतात. अशा वेळी आपल्याला भाडे करार नोटरी अपलोड करावी लागते. त्याचबरोबर आपले जे आधार कार्ड असते त्या आधार कार्डावरील नावाप्रमाणेच आपल्याला पीक विमा अर्ज भरत असताना नाव टाकायचे असते. दोन्ही नाव सेम असणे बंधनकारक असते. जर नावात तफावत आढळली तरी देखील आपला फॉर्म रिव्हर्ट होऊ शकतो. तर अशा काही कारणामुळे आपला पीक विमा अर्ज रिजेक्ट किंवा रिव्हर्ट होऊ शकतो. आपली पॉलिसी स्टॅटस घरबसल्या चेक करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून आपण तो व्हिडिओ पहा आणि मग आपल्याच मोबाईलवर आपले पॉलिसी स्टॅटस चेक करा. आणि जर आपले पॉलिसी स्टॅटस रिव्हर्ट दाखवत असेल तर आपण CSC सेंटरवरती जाऊन आपली पॉलिसी लॉग इन करायची आणि CSC चालक योग्य ती आपली कागदपत्रे अपलोड करतील आणि ती कागदपत्रे अपलोड केल्याच्या नंतर एक 10 ते 15 दिवसानंतर आपल्याला परत एकदा आपले पॉलिसी स्टॅटस चेक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, जर आपला जे पण पॉलिसी स्टॅटस आहे त्याचा मोबाईल नंबरवरती एक मेसेज पण येतो. अप्रूव्ह झाले असेल तर अप्रूव्हचा, रिव्हर्ट असेल तर रिव्हर्टचा देखील मेसेज येतो. त्यामुळे आपण मेसेजचा इनबॉक्स देखील चेक करायचा वेळोवेळी. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पीक विमा पॉलिसी भरल्याच्या नंतर पॉलिसी स्टॅटस चेक करून जर रिव्हर्ट असेल किंवा रिजेक्ट झाले असेल तर काय करायचे याबद्दल आपण माहिती पाहिली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ इतरही आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.